नमस्कार, मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष तुकाराम माळी. आज या ठिकाणी सांगली इथं सांगली जिल्हा काँग्रेस OBC विभागाची बैठक आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष अण्णासाहेब खोत यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आणि त्या ठिकाणी आगामी लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये यातल्या तयारीचा आढावा घेण्यात आला. आणि गेल्या 10 वर्षामध्ये 2014पासून मोदी सरकारने बरीचशी आश्वासनं दिली, ती पूर्ण केलेली नाहीत आणि त्यामुळं त्यांच्या विरोधात फार मोठा जनतेचा रोष आहे. वर्षाला 2 कोटी बेरोजगारांना नोकरी, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे हमीभाव दीडपट करतो, शेतकऱ्यांचं उत्पादन दुप्पट वाढवतो, अशा प्रकारची आश्वासनं त्यांनी दिलेली होती. त्यातलं एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. या उलट अतिशय मोठ्या प्रमाणात महागाई वाढलेली आहे. डॉक्टर मनमोहन सिंगच्या पंतप्रधान असतानाच्या काळात डिझेलचे, कच्च्या तेलाचे दर 141 पर बॅरेलला किंमत होती. आत्ता यांच्या काळामध्ये 20 ते 80 डॉलर एवढीच किंमत राहिली असताना ते दर वाढवले गेले. आणि एवढंच नव्हे तर ज्या वेळेला डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी पंतप्रधान पद सोडलं त्यावेळेला देशावरती 55 लाख कोटी एवढं कर्ज होतं आणि ते आज 205 लाख कोटी कर्ज झालेलं आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं यांना धोक्याचा इशारा दिलेला आहे. जवळजवळ GDPच्या 100% कर्ज होण्याच्या मार्गावर आहे आणि त्यानंतर जर असं झालं तर अर्थव्यवस्था ठप्प होईल. एवढंच नव्हे तर ज्या ज्या वेळेला हे काँग्रेसेतर सरकार, काँग्रेस नसलेली सरकार आले त्यावेळेला अर्थव्यवस्था ढासळलेली आहे. त्यात चंद्र सरकार पंतप्रधान असतानाचं जर उदाहरण द्यायचं झालं, चंद्रशेखर पंतप्रधानांना त्यांना 48 टन सोनं परदेशामध्ये घाण ठेवून हा देश चालवावा लागला. अशाच प्रकारची अवस्था मोदीजींनी केलेली आहे. आणि एवढंच नव्हे, या देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंनी ह्या देशातल्या गरीब लोकांना न्याय मिळावा, ह्यातली रेल्वे सरकारची, ह्यातली ST सरकारची, ह्यातली वीज बोर्ड सरकारचे, ह्यातल्या तेल कंपन्या सरकारच्या अशा स्वरूपात न्याय मिळावं आणि इथं उद्योगपतींची दादागिरी वाढू नये म्हणून अशा प्रकारच्या सरकारी कंपन्या होत्या. त्या सरकारी कंपन्या सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये मोदी सरकारच्या काळात विकलेल्या आहेत आणि त्या पाठोपाठ अटल बिहारी वाजपेयींच्या काळात विकलेल्या आहे. हे ना उद्योगपतींना मोठं करण्याचं धोरण ठरलेलं आहे. हे उद्योगपती ह्या जनतेला लुबाडत आहेत. अशा प्रकारे ह्या उद्योगपतींनी ह्या जवळजवळ सरकारला विकत घेतले की काय अशा स्वरूपाची परिस्थिती ह्या ठिकाणी झालेली आहे. या सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही या लोकसभा तयारीसाठी आजची बैठक घेण्यात आलेली होती आणि ह्या आगामी 2 महिन्यामध्ये लोकसभेची निवडणूक लागेल. ह्या ठिकाणचा काँग्रेसच्या ही जागा आहे आणि ह्या काँग्रेसचा उमेदवार निवडून येण्यासाठी आम्ही गावोगाव कुठल्या पद्धतीनं रचना लावायची ते इथं व्यूहरचना झालेली आहे. आणि ह्या वेळेला ह्या सांगली जिल्ह्यातला हा सांगली लोकसभा मतदारसंघातला काँग्रेसचा उमेदवार हात ह्या चिन्हावरती नक्कीच निवडून येईल ही अशा.